नमस्कार, B News आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर झालेल्या निधीतील अनेक कामं मुदतपूर्तीनंतरही प्रलंबित. शिवाजी स्टेडियमच्या जलतरण तलावाबाबत कृती समिती आक्रमक, क्रीडा अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. विशाळगडावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला गती, मात्र दर्ग्याचं बेकायदेशीर बांधकाम आणि संपूर्ण गड अतिक्रमण मुक्त करण्याची हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची मागणी. Kolhapur आतील यादवनगर परिसरात चुकीच्या पद्धतीनं गटारी बसवण्याचं काम सुरू, नागरिकातून तीव्र नाराजी. खासदार dhananjay mahadik यांच्याकडून राज्यसभेत केंद्रीय अर्थसंकल्पाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण आणि समर्थन, विरोधकांच्या टीकेला दिलं चोख उत्तर. आणि गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील अनधिकृत अतिक्रमणं हटवली, सुमारे 6 वर्षांनंतर उद्योग विभागाकडून झाली कारवाई, अनेकांनी स्वतःहून काढून घेतलं अतिक्रमण.